नमस्कार, Shampriya Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करते तिळगुळांच्या लाडूची रेसिपी. आपण एकदम हेल्दी आणि टेस्टी लाडू बनवूया, तेही परफेक्ट प्रमाणासोबत. तुम्ही पहिल्या वेळेस बनवत असाल तरी नक्की परफेक्ट बनतील.
तर सगळ्यात पहिले मी तीळ घेतले आहेत. तीळ मी अडीचशे ग्रॅम घेतलेले आहेत आणि गूळ घेतलेला आहे सव्वा दोनशे ग्रॅम. गूळ मी चाकूने बारीक कट करून घेतलेला आहे आणि दोन्हीचं प्रमाण आपण सेम घेतलं तरी चालतं, पण मी गूळ थोडासा कमी घेतलेला आहे. आता सगळ्यात पहिलं मी तीळ भाजून घेते. तीळ भाजताना आपण गॅस मिडियमपेक्षा कमी करून भाजून घ्यायचे, म्हणजे पटकन तीळ करपले जात नाहीत. आणि तीळ जर करपले ना तर तिळाची टेस्ट कडवट होते, त्यामुळे आपण थोडासा गॅस कमी करूनच तीळ भाजून घ्यायचे. आणि तीळ आपण मस्त भाजून घ्यायचे छान असे. तीळ भाजायला आपल्याला पाच ते सात मिनिट नक्की लागतात. आपले तीळ छान भाजत आलेले आहेत, एकदम छान असे भाजले गेले आहेत. आता हे तीळ मी काढून घेते, एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि आपण हे तीळ थंड करून घ्यायचे. तीळ थंड होत आहेत तोपर्यंत याच कढईत मी घेते एक चम्मच तूप. तूप टाकलं ना तर आपले लाडू मस्त होतात, त्यामुळे नक्की एक चम्मच तूप टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपण बारीक कट करून घेतलेला गूळ याच्यामध्ये टाकून घेऊ. तूप सगळीकडे मी स्प्रेड करून घेतलेले आहे कढईत. आता गूळ टाकून घेते. तुम्हाला जर जास्त गोड गूळ तिळाचे लाडू पाहिजे असतील तर तुम्ही गूळ अडीचशे ग्रॅमच टाकून घ्यायचं आहे. तीळ जेवढे आहेत तेवढेच. मी थोडी क्वांटिटी कमी घेतलेली आहे गुळाची. तर सगळा गूळ मी या कढईत टाकून घेते आणि आपण गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे कढईमध्ये. गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि आपण सतत गूळ हलवत राहायचं आहे, म्हणजे कढईला चिटकला जात नाही. आपण तूप टाकलेलं आहे त्यामुळे तर बिलकुल पटकन चिटकला जात नाही, पण कंटिन्यू हलवत राहिलं ना तर जरा पण चिटकला जाणार नाही, त्यामुळे आपण गूळ कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आता याच्यामध्ये दोन ते तीन चम्मच पाणी टाकून घ्यायचं आहे, थोडंसंच पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपण मस्त या गुळाचा पाक बनवून घेऊ. आपल्याला पाक जास्त कडक पण नाही बनवायचा, कारण आपण पाक जास्त कडक बनवला ना तर लाडू कडक होतात. आपला गूळ शिजत आलेला आहे, पाक बनतोय.
आता मी टाकून घेते चिमूटभर मीठ आणि चिमूटभर सोडा. खायचा सोडा टाकून घेतलेला आहे. आपण गोड पदार्थ बनवताना जर चिमूटभर मीठ टाकून घेतलं ना तर गोड पदार्थाची टेस्ट नक्कीच खूप वाढते, त्यामुळे चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. आपला पाक छान शिजत आलेला आहे. या टाईपमध्ये बबल्स आले ना तर समजून घ्यायचं की आपला पाक छान झालेला आहे. तर आता हा पाक आपला बरोबर शिजला आहे की नाही हे ओळखण्यासाठी काय करायचं, तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपण थोडासा पाक या वाटीमध्ये टाकून घ्यायचा आहे. हा जर पाक आपल्या हाताला चिटकला नाही, याची छान गोळी बनली तर समजून घ्यायचं आपला पाक तयार आहे. खूप कडक पण नाही झालेला, छान असा आहे स्मूथ. तर आपला पाक व्यवस्थित झालेला आहे. तर आपण आता याच्यामध्ये तीळ टाकून घेऊ शकतो. आणि आपण तीळ टाकताना गॅस एकदम बारीक करून तीळ टाकून घ्यायचेत. सगळे तीळ मी याच्यामध्ये टाकून घेतले आहेत. आणि आपण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे तीळ आणि गूळ. तीळ कुठेच कोरडे नाही राहिले पाहिजे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे पाकामध्ये. तीळ जोपर्यंत व्यवस्थित पाकामध्ये मिक्स होत नाहीत तोपर्यंत आपण गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. तीळ व्यवस्थित पाकामध्ये मिक्स झालेले आहेत. तर मी आता गॅस बंद करून घेते आहे. आता मी एका प्लेटला तूप लावून घेते आहे आणि हे आपण तयार केलेलं मिश्रण थोडंसं थोडंसं प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे. आपल्याला लाडू जसा पाहिजे तसं कमी जास्त क्वांटिटीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आपण या टाईपमध्ये जर लाडू बनवले तर हात पटकन बनले जातात, आपल्या हाताला चटके बसत नाहीत, त्यामुळे या टाईपने सोपे जातं. मी हाताला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि आता आपण लाडू बनवून घेऊ. हे लाडू झटपट बनतात. मी खूप छोटे पण नाही आणि खूप मोठे पण नाही, या टाईपमध्ये लाडू बनवून घेते. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही छोट्या मोठ्या साईजमध्ये बनवून घेऊ शकता. आपले लाडू छान बनत आहेत.
तर मी सगळे लाडू बनवून घेते. सगळे लाडू आपले बनवून झालेले आहेत आणि गरम गरम आहेत तोपर्यंतच हे लाडू बनले जातात. तर आपले लाडू तयार आहेत. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने एकदा तरी लाडू, तुम्हालाही नक्कीच आवडतील आणि एकदम परफेक्ट बनतात. तर नक्की ट्राय करा आणि तुमचे लाडू कसे बनले तेही सांगा. आणि ही रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.